उपवासाचा दिवस आहे आणि विचार करत आहात की काय बनवायचं आहे. चला तर मग बनवूया थालीपीठ. अतिशय कमी साहित्यामध्ये झटपट होणारे, अतिशय सोपे आणि चव मात्र एकदम मस्त. वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर मी भाजून घेणार आहे. भगर म्हणजे वरई. आपल्याला हे खूप भाजायचं नाही आहे, चट हाताला चटका बसेल एवढं गरम करायचं आहे. आता याच्यामध्ये मी जिरं देखील भाजून घेणार आहे. एक चमचा जिरं मी यात घाल घालणार आहे. आता हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करायचं आहे. आता हे पूर्णपणे गार झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. अशा रीतीने हे आपलं थालीपीठाचं पीठ तयार झालेलं आहे. हे आपण जास्त प्रमाणात देखील करू शकतो. आता मी एवढ्या पिठाचं थालीपीठ मी करणार नाही आहे. त्यातलं मी आता एक वाटी असं मी पीठ घेणार आहे. जेवढं आपल्याला थालीपीठ करायचे आहे तेवढंच पीठ मी घेणार आहे आणि बाकीचं पीठ मी डब्यामध्ये ठेवून देणार आहे. आता ज्या वाटीने मी घेतलं ते तेवढीच वाटी मी पाणी एकदम गरम करून घेणार आहे आणि हे पाणी मी या पिठामध्ये घालते. आणि हे पाच मिनटं आपण बाजूला ठेवणार आहोत. एक पाच मिनिटांनी बघा हे थोडंसं कोरडं पण झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक कच्चा बटाटा किसून घातलेला आहे. हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे आणि किसलेलं आलं घातलेलं आहे. एक चमचा दाण्याचं कूट घातलेला आहे. एक चमचा मीठ घातलंय आणि दोन चमचे दही घातलेलं आहे.
आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता तव्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता हे डायरेक्ट मी तव्यावर थापून घेणार आहे, म्हणजे अगदी छोटे छोटे थालीपीठ मी इथे करणार आहे. आता हे आपण प्लास्टिकच्या कागदावर देखील थापून घेऊ शकतो. आणि नंतर मग आपण हे गॅसवर ठेवणार आहोत. तवा गार झाल्यावरच आपण दुसरी थालीपीठं थापायची तव्यावर, नाही तर ती थापली जात नाही गरम तव्यावर. एका बाजूने छान झालेली आहे, दुसरी पण बाजू आपण भाजून घेणार आहोत. अशा रीतीने आपली उपवासाची थालीपीठं आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कशी झाली ते कमेंट्समध्ये पण लिहा आणि अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच चॅनलच्या खाली जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अशा रीतीने आपलं मस्त उपवासाची थालीपीठं तयार आहेत.